नमस्कार श्रोते हो आज आपण श्री नवनाथ कथासार अद्या अकरावा श्रवण करणार आहोत गहिनीनाथास गंगाबाईच्या स्वाधीन केल्यावर गोरक्षनाथास समागमे घेऊन मच्छिंद्रनाथ निघाला तो तीर्थयात्रा करीत करीत बद्रिकाश्रमास शिवालयात गेला दोघांनी शंकरास नमस्कार केला आणि स्तवन करण्यास आरंभ केला त्यांची स्तुती ऐकून शंकर प्रसन्न झाला व प्रगट होऊन त्याने दर्शन दिले मग उभयतास अलिंगन देऊन जवळ बसविले त्यावेळी शंकराने गोरक्षाच्या तोंडावरून हात फिरवला व तू हरिनारायणाचा अवतार आहेस असे म्हटले आणि मजेंद्रनाथास असे सांगितले की हा तुझा गोरक्षनाथ ब्रह्मांडास तारक होईल कनकगिरीवर तू अभ्यास करून दैवते साध्य करून घेतलीस श्रीराम नरसिंह सूर्य हनुमंत कालिका वगैरे वीरांसह वर्तमान भैरवांना बोलाविलेस तेव्हा मीही आलो होतो तेव्हापासून माझी व या गोरक्षाची ओळख आहे तू ह्याच्याकडून विद्याभ्यास करविला आहेस खरा पण त्यापासून विशेष उपयोग व्हायचा नाही ह्याने तप केलेच पाहिजे यास्तव माझ्या आश्रमामध्ये ह्यास्तू तप करण्याकरता बसव मग ह्याची विद्या अस्त्रे ही सर्व फलद्रूप होतील असा जेव्हा शंकराने मच्छिंद्रनाथास बोध केला तेव्हा गोरक्षनाथास उत्तम मुहूर्तावर तपचर्येस बसवले मग तो लोखंडाच्या काट्यावर पाय ठेवून उभा राहिला व नजर करून फळे पाला खाऊन तपचर्या करू लागला हे पाहून मच्छिंद्रनाथ आपली पुन्हा बारा वर्षांनी भेट होईल असे गोरक्षनाथास सांगून तीर्थयात्रेस जावयास निघाला तो अनेक तीर्थे करून शेवटी सेतू बंध रामेश्वराला गेला तेथे रामेश्वराचे दर्शन घेऊन समुद्रस्नानास गेला असता त्यास मारुतेने नमस्कार केला त्यावेळेस त्यास फारच हर्ष झाला त्यास हृदय धरून जवळ बसवल्यावर मारुती म्हणाला आज चोवीस वर्षांनी तुझी भेट झाली मग त्याने तेथे नाथाचे आदरातिथ्य उत्तम प्रकारे केले पुढे गोष्टी सांगता सांगता योग्य संधी पाहून मारुतीने गोष्ट काढली की स्त्री राज्यात जाण्याचे तू मला वचन दिले होतेस असे असता तू अजूनपर्यंत तिकडे गेला नाहीस तर कृपा करून तिकडे जाऊन तिचे हेतू पूर्ण करून मला एकदा तिच्या वचनातून मोकळा कर मच्छिंद्रनाथ येथे येऊन तुझे मनोरथ पुरवी असे मी तिला वचन देऊन ठेवले आहे ते पूर्ण केले पाहिजे व तूही मला मागे वचन दिले आहेस ते पाळण्याची आताही चांगली संधी आहे असे हनुमंताने म्हटल्यानंतर मचिंद्रनाथ ठीक आहे असे म्हणाले व तीन रात्री तेथे राहून ते, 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 ते दोघेही स्त्रीराज्यात जाण्यासाठी निघाले ते थोड्याच दिवसात तीर्थे करीत करीत स्त्री राज्यात गेले त्या राज्यात पुरुष नावालासुद्धा नव्हता राज्यपदावर एक राणी असून सर्व राजकीय कारभार पाहणाऱ्या स्त्रिया आहेत त्या राज्यकारभार सुयंत्र चालवीत असो या दोघांनी राजवाड्यात प्रवेश करून राणीची भेट घेतली तेव्हा तिला आनंद होऊन त्यास कणकासनावर बसविले मग त्यांची शडोपचाराने पूजा करून ती हात जोडून उभी राहिली व हा दुसरा बरोबर कोण आहे हे सांगण्यासाठी तिने मारुतीची प्रार्थना केली मारुतीने तिला सांगितले की तू तप केलेस त्यावेळी मच्छिंद्रनाथ येऊन तुला विषयविलासाचे यथेच सुख देईल म्हणून मी वरदान दिले होते तोच हा होय तर आता ह्याच्यापासून तू आपली मनकामना पूर्ण करून घे याप्रमाणे तिला सांगितल्यावर मारुती तेथे तीन रात्री राहून परत सेतुबंध रामेश्वरास आला व रामाचे भजन करीत बसला इकडे मच्छिंद्रनाथ विषयविलासाच्या सुखामध्ये निमग्न होऊन गेला मच्छिंद्रनाथ विषयविलासाचा उपभोग घेत असता काही दिवसांनी राणी गरोदर राहिले मग पूर्ण दिवस भरल्यावर प्रसूत होऊन पुत्ररत्न झाले त्याचे नाव मोठ्या आवडीने मीननाथ असे ठेवले इकडे कुरुकुळात जनमेजय राजापासून सातवा पुरुष जो बृहद्रव राजा त्याने हस्तिनापुराचे राज्य करीत असता सोमया करण्याचा प्रारंभ केला पूर्वी शंकराच्या नेत्राच्या प्रळयाग्नीने मदन जाळला होता तो अग्नीच्या उदरात वाढत होता त्यात अंतरिक्ष नारायणाने संचार करून तो गर्भ अग्निकुंडात टाकला पूर्णाहुती झाल्यानंतर यज्ञकुंडातील रक्षा घेण्यासाठी ब्राह्मणाने हात घातला असता मुलगा हातास लागून त्याचे रडणेही त्यास ऐकू येऊ लागले मग पुरोहितांनी ही, ही गोष्ट राजास कळवली त्या मुलास पाहून भृहद्रवा राजा संतोष झाला त्यास राजाने आपल्या हातात घेतले व त्याचे मुके तो घेऊ लागला हा प्रत्यक्ष मधनाचा पुतळा असे राजास वाटले मग राजा बालकास घेऊन घाईघाईने अंतपुरात सुरोचना राणीकडे गेला तिचे रूप देवांगणेप्रमाणे होते कुरुकुळास तारण्यासाठी साक्षात रमा सरस्वती किंवा पार्वती अवतरली आहे असे वाटे मुलगा कोणाचा म्हणून विचारल्यावर राजाने तिला सांगितले की हा अग्निनारायणाने प्रसाद दिला आहे मिनकेत तर तुला एक पुत्र आहेच त्यास ह्याचे पाठबळ होईल हे ऐकताच तिने बालकास आपल्या हाती घेऊन स्तनाशी लावताच दूध उत्पन्न झाले मग मोठा उत्सव सुरू झाला बाराव्या दिवशी मुलगा पाळण्यात घातला व जालंधर असे त्याचे नाव ठेवले त्या दिवशी गावात साखर वाटली व याचकांना पुष्कळ द्रव्ये दिली पुढे बृहद्रवा राजाने जालंधराचा बंद केला नंतर त्याचे लग्न करावे असे एके दिवशी राजाच्या मनात आले त्यावरून त्याने धुमीन प्रधानाबरोबर पुरोहितास देऊन उत्तम मुलगी पाहण्यासाठी पाठवले प्रधान गेल्यावर धुमीन प्रधान आत्ताशी दिसत नाही तो कोठे दूर गेला आहे काय म्हणून जालंधराने एके दिवशी आईस विचारले असता ती म्हणाली तुझ्या बापाने तुला बायको पाहाव्या असत्यास व पुरोहितास पाठवले आहे तेव्हा बायको कशी असते असे त्याने तिला विचारल्यावर माझ्यासारखी बायको असते म्हणून तिने त्यास सांगितले ही गोष्ट लक्षात ठेवून त्याने खेळावयास गेल्यावर आपल्या खेळगड्यास विचारले की गड्यांनो माझे आईबाप मला बायको करून देणार आहेत तर ती कशासाठी करतात ह्याची माहिती तुमच असली तर मला सांगा असे विचारल्यावर मुलांना त्याच्या अज्ञानाचे फारच नवल वाटले त्यास त्यांनी सर्व कारण उघड करून सांगितले तेव्हा तो मनात विचार करू लागला की हे जग परम अधम आहे जेतून उत्पन्न व्हायचे ते स्थान आपण वर्ज्य करावे व अशा अयोग्य कार्यास प्रवृत्त होऊ नये असे मनात आणून तो अरण्यात गेला गावच्या सीमेवर रक्षक होते त्यांनी त्यास पाहिले पण राजपुत्र असल्यामुळे त्यांनी त्यास कोठे जातोस म्हणून विचारले नाही मात्र मनुष्य पाठवून ही गोष्ट त्यांना राजास कळवली ती ऐकताच राजा घाबरून धावत आला व तोही अरण्यात शोध करू लागला अंधार पडेपर्यंत पुष्कळ लोक एकसारखे त्यास धुंडीत होते पण पत्ता लागला नाही मग निराश होऊन सर्व मंडळी घरोघर गर गेली नंतर मुलाच्या वियोगाने राजा स्वरांनीच अतिशय दुःख झाले ती उभयता त्यांचे गुण आटवून शोक करू लागली इकडे जालंधर अरण्यात निजला असता रात्रीच वनवा लागला मग गवत पेटत पेटत अग्नी अगदी जवळ आला त्या अग्नीने मुलास ओळखले मग चांगल्या ठिकाणी ह्या सोडले असता हा अशा स्थितीत येथे कसा आला म्हणून तो चिंतेत पडला तेव्हा अग्नीने मूर्ती मंत्र प्रगट होऊन त्यास जागृत केले आणि मांडेवर बसून येथे येण्याचे कारण विचारले तेव्हा तू कोण आहेस असे जालंदराने अग्नीला विचारले असता तो म्हणाला मी तुझी आई व बाप आहे मला अग्नी म्हणतात मग तू माझा आईबाप कसा म्हणून उलट त्याने त्यास विचारल्यावरून अग्निने त्यास सविस्तर जन्मकथा सांगितली